विमानतळ सल्लागार समितीचे सदस्य व प्रसिद्ध उद्योजक मधुकर मुसळे बापू यांच्याद्वारे निस्वार्थीपणे सुरू असलेले सामाजिक कार्य हे प्रेरणादायी असल्याचे गौरवोद्गार राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी काढले. मधुकर मुसळे बापू यांचा वाढदिवस पालकमंत्री आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ अभिनेत्री निशिगंधा वाड यांच्या हस्ते समाधान वृद्धाश्रमात अन्नदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या विशेष कार्यक्रमास अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून बापूंना शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये माजी खासदार निवेदिता माने, आमदार विनय कोरे, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, तसेच अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे व त्यांच्या पत्नी सौ तृप्ती शिंदे, महापालिका आयुक्त पल्लवी पाटील, सौ मौसमी आवाडे, उद्योजक सत्वशील माने, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, जयसिंगपूरच्या नगराध्यक्षा नीता माने, सौ गायत्री मुसळे, केतन मुसळे, ॲडव्होकेट प्रसन्ना मुसळे दिदी यांच्यासह इतर मान्यवरांचा समावेश होता. याशिवाय प्रशासनातील वरिष्ठ पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक सचिन पाटील शिवाजीनगर, गजेंद्र लोहार कागल, महेश चव्हाण गावभाग, रणजित तिपे मिरज ग्रामीण यांनीही सहभाग नोंदवला. राजकीय, सामाजिक व उद्योग क्षेत्रातील अनेक मान्यवर मदन कारंडे, शंतनू पोवार, बाळासाहेब कलागते, ब्रिजेश दायमा, अरविंद शर्मा, संभाजी सूर्यवंशी, धनंजय टारे, डॉक्टर अमेय काजवे, सुहास व प्रमोद लाटणे, दादासो भाटले, वैशाली डोंगरे, सलोनी शिंत्रे आणि अनेक कार्यकर्ते व नागरिक यावेळी उपस्थित होते. खासदार धैर्यशील माने, माजी मंत्री यशोमती ठाकूर, सौ वेदांतिका माने, पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, पोलीस उपाधीक्षक कृष्णात पिंगळे तसेच सिने व सामाजिक क्षेत्रातील विविध मान्यवरांनी दूरध्वनीद्वारे बापूंना शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या निमित्ताने मधुकर मुसळे बापूंनी सामाजिक बांधिलकीचे भान जपत सेवा आणि दान धर्माचा आदर्श उभा केला. याबद्दल सर्व स्तरातून त्यांचे कौतुक करण्यात आले.